खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बाळापुरातील कावड यात्रेत हनुमानाची प्रतिकृती असलेला बजरंगी थिरकला बँजोच्या तालावर. विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची हजेरी. श्रावण महिन्यात भगवान शंकराच्या उपासनेसाठी श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी बेलपत्रासह भगवान भोलेनाथाची विशेष पूजा केली जाते. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी काही भक्तही या महिन्यात कावड घ्यायला जातात. श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी छत्रपती सेना कावडमधील शिवभक्तांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्री क्षेत्र नागझरी या देवस्थानावरून जलतीर्थ आणून बाळापूर शहरातील तारकेश्वर शिवमंदिरातील शिवजीला सोमवारी जलाभिषेक केला. छत्रपती सेना कावड यात्रेची मिरवणुकीला बँजोच्या गजरात अकोला नाका बाळापूर येथून सुरुवात करण्यात आली. कावड बाळापूर शहरातील बसस्थानक चौकात पोहोचताच छत्रपती सेनेच्या कावड यात्रेतील हनुमानाची प्रतिकृती असलेला बजरंगी बेंजोच्या तालावर ठेका धरल्यानं सर्व भक्तांना बजरंगी आकर्षित करत होता. त्यामुळे सर्व नागरिकांनी बजरंगीला पाहण्यासाठी एकच गर्दी केली होती. यावेळी कावडीचे पूजन करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी एकवटले असल्याचं पाहायला मिळालं. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.